ब्रेकिंग न्यूज कडेगाव तालुक्यातील रामापूर कमळापूर नदीचा पूल झाला नाही तर तीव्र रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा गणेश शेवाळे यांनी दिला रामापूर कमळापूर येथे चालू असलेल्या धरणे आंदोलनाला बळीराजा शेतकरी संघटनेचे युवा नेते गणेशदादा शेवाळे चंद्रकांत यादव जिल्हाध्यक्ष रामपूर गावचे बळीराजा संघटनेचे युवा नेते किरण शिंदे फलटणकर राष्ट्रीय समाज पक्षाचे युवा नेते महेश जिरंगे बीजेपीचे युवा नेते सूरज पाटील शहाजी पाटील यांनी जाहीर पाठिंबा दिला लवकरात लवकर प्रशासनाने लक्ष घालून नदीवरचा पूल नाही केला तर तीव्र आंदोलन इशारा गणेश शेवाळे यांनी दिला आहे उपस्थित रामपूर कमळापूर गावातील ग्रामस्थ व उपोषणाला बसलेले प्रहार जनशक्ती पक्षाचे शरद यादव प्रहार तालुका अध्यक्ष कडेगाव व राहुल पाटील आकाश शिंदे राजेश नलावडे सरपंच जयकर साणुखे युवा कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते आज या ठिकाणी नदीवरच्या या पुलाची अवस्था या ठिकाणी बघू शकता ही नदी आहे आणि या ठिकाणी प्रहारचे यादव साहेब आमचे मित्र गेले चार ते आठ दिवस पंधरा दिवसापूर्वी त्यांनी निवेदन दिलं प्रशासनाला पीडब्ल्यूडी अधिकाऱ्याला त्यांनी काही दखल घेतली नाही म्हणून त्यांनी या ठिकाणी बहिरा शेतकरी संघटनेचे माझ्याबरोबर आलेले नेते चंद्रकांत यादव साहेब आहेत महादेव जानकर माजी मंत्री यांचे राष्ट्रीय समाज पक्षाचे महेश जिरंगे या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत शहाजी पाटील स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे या ठिकाणी आहेत या ठिकाणी आम्ही सर्व शेतकरी संघटना प्रशासनाला या ठिकाणी इशारा देतोय की प्रहार आमचा भाव आहे प्रहारची जनशक्ती मोर्चा असू दे नाहीतर बळीराजा शेतकरी संघटनेचा मोर्चा असू दे बच्चू कडू असू देत नाही तर पाटील असू देत आमचे संस्थापक अध्यक्ष आम्ही सर्व शेतकऱ्यांच्या लोकांच्या हिताच्या प्रश्नासाठी रात्रंदिवस एकत्र येत असतो या ठिकाणी आम्ही चार आठ दिवस झालं मुंबईला असल्यामुळे आलो नाही या या तर या ठिकाणी राहण्यात जाणारे शेतकरी मामा या ठिकाणी आलेले आहेत हे तीस चाळीस वर्षाचे जुनी लोक सुद्धा या ठिकाणी सांगतील की तीस पस्तीस वर्ष झाला फुल झाला आहे आज मोदी म्हणजे आमच्या भारत देशात चंद्रावर पोचलेला आहे चंद्राव पोहोचून पो काय उपयोग आहे इतर नदीत माणसं वाहून जायला लागलेले आहेत पंधरा ते सोळा माणसं गेलीत ना एकोणतीस माणसं या ठिकाणी या वीस ते तीस वर्षामध्ये वाहून गेले आहेत या गावातील लहान मुलं गेलेले आहेत तरी या ठिकाणी पीडब्ल्यूडी ऑफिस जिल्हाधिकारी पाडबंधारे विभाग असेल किंवा या ठिकाणचे आमदार खासदार असतील यांना या ठिकाणी इशारा देतो पोलीस प्रशासनाला बी सांगू इच्छितो लवकरात लवकर या मोर्चाचं आंदोलनाचा विचार करून हा नदीवरचा पूल नाही झाला तर गुरुराजा शेतकरी संघटना संपूर्ण महाराष्ट्रातली टीम घेऊन रामापूर कमळापूर या पुलावरती येणार आणि या पुलावरनं ज्या आजूबाजूला मोठे रस्ते हायवे जाणार आहेत त्या हायवेचा रस्ता रोको आम्ही या ठिकाणी करणार आहे रस्ता रोको का करणार आहे तर सगळी बडी बडी येतं पुढारी ते रस्त्याने जातात आणि रस्ता रोको चक्काजाम झाल्यानंतर आंदोलन जे होणारा नुकसान आहे त्याला सर्वस्वी या ठिकाणी पोलीस प्रशासन पीडब्ल्यूडी अधिकारी असतील म्हणून या ठिकाणी गंभीर इशारा देतो लवकरात लवकर, लवकर या पुलाचं काम चालू झालं पाहिजे येणाऱ्या इलेक्शनचा काळ आहे सहा महिन्यात तीन महिने दोन महिन्यात किंवा महिन्यात आचारसंहिता लागू शकत्या त्यामुळे या गावाला पडताना दोन वर्ष पूल करतो म्हणून पुढारी थप्पा देऊन जाणार आहेत तरी या ठिकाणी आमच्या या लेखी पत्राचा विचार सांगली डिजिटल डिजिटल जमाना डिजिटल बातम्या